या देशातील प्रत्येक मंडळांसाठी तुझ्याजवळ विनंती करतो. रिबो शिखो रोबो दबोजो, प्रत्येक प्रकारचा फितूर, प्रत्येक प्रकारचा तट व फुटी पाडणाऱ्या आत्म्याला, त्याचबरोबर तो आत्मा ज्या व्यक्तीवर कार्य करतोय, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात परमेश्वराचं शासन त्या दुरात्म्यांवर व दुरात्म्यांच्या पिल्लांवर जबरीने येवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझी सुव्यवस्था तुझ्या मंडळांमध्ये तू प्रस्थापित करत आहेस. आम्हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या वर तुझा वरदहस्त तू ठेवत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद प्रभू परमेश्वरा. धन्यवाद, तुझ्या ऑलरेडी जे मंडळ्या आहेत त्या आम्हाला शुद्धीकरणाच्या मार्गाकडे तू नेत आहेस. उगाचच फक्त कृपा आम्हाला वाचवेल याच्या नावाखाली आम्ही पाप करत राहावं, हे अधर्म आमच्यामधून आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांना.
येथील मंडळीमध्ये व्हावी म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू पवित्र आत्म्याद्वारे आमच्या बरोबर आहेस याचं साईन तू आम्हाला द्यावं म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू चांगला आहेस. या देशाचं तारण तू सिद्ध केलं आहेस. या देशाला तारणामध्ये तू नेत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद.